हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वैकुंठ भूमीत मुक्ती फाउंडेशन नामक सेवा संस्थेकडून अंत्यविधीच्या साहित्यासाठी तब्बल 2500 रुपये घेऊन लूट होत होती. याबाबत मनसेच्या कार्यकर्त्यांनी नगरपालिका आवारात ठिय्या आंदोलन केलं होतं. तर नगरपालिकेनं 2 वेळा निविदा प्रकाशित करून देखील कुणीही ठेकेदारानं प्रतिसाद दिला नाही. प्रशासनानं आज तात्पुरत्या स्वरूपात आदेश काढून ऋषिकेश माळी यांना निविदा प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अंत्यविधीचं साहित्य मोफत देण्यासाठी नियुक्त केलं. त्यामुळे आता शहरवासियांना अंत्यविधीच्या साहित्यासाठी कुणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत. प्रशासनाच्या आदेशानं प्रेताच्या टाळूवरील लोणी खाणाऱ्या यंत्रणेला चांगलाच धक्का बसला असून शहरवासियांनी समाधान व्यक्त केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वैकुंठ भूमीत गेल्या काही वर्षांपासून मयत व्यक्तीच्या अंत्यविधीच्या साहित्यासाठी मुक्ती फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्था तब्बल 2500 रुपये घेत होती. गोरगरिबांना मरणानंतर देखील पैशाची तजवीज करून ठेवावी लागत होती. त्यामुळे शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटत असल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी नगरपालिका आवारात ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यावेळी निविदा प्रक्रियेनंतर वैकुंठ भूमीत अंत्यविधीचं साहित्य मोफत देण्याचं आश्वासन मुख्याधिकारी अजय नरळे यांनी दिलं होतं. दरम्यान अंतिम निविदा प्रक्रिया होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अंत्यविधीचं साहित्य पूर्णपणे मोफत देण्यासाठी ठेकेदार नियुक्त केल्याचा आदेश नगरपालिका प्रशासनानं काढला. त्यामुळं मयत व्यक्तीसाठी अंत्यविधीचं साहित्य पूर्णपणे मोफत असून यासाठी ठेकेदारानं वैकुंठ भूमीत सर्व साहित्य उपलब्ध करून देणं, स्वच्छता राखणं यासह अनेक अटी नियम घालून नगरपालिका ठेकेदाराला प्रति मयतासाठी 2500 रुपये देणार असल्याचं आदेशात म्हटलंय. या निर्णयानंतर मनसे कार्यकर्त्यांनी वैकुंठ भूमीत जाऊन पाहणी केली. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, उमाजी पाटील, पृथ्वीराज पाटील, महेश इंग्रोळे, ऋषिकेश साळी, सुहास यादव, अनिकेत चौगुले, विशाल सरवदे, संतोष पाटील, सचिन इंगवले, पवन वाईंगडे, पप्पू लाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.